नमस्कार, आपण पाहताय आझाद मैदान. आझाद मैदान या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. उत्तर प्रदेशातील कानपूर येथील घटनेच्या निषेधार्थ लोहारा येथे सकल मुस्लिम बांधवांच्या वतीनं लोहारा तहसील कार्यालयावर भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. उत्तर प्रदेशातील कानपूर येथे मानवतेची शिकवण देणारे, शांततेचे पुरस्कर्ते, इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती अर्थात ईद ए मिलादुन्नबी साजरी करताना नागरिकांनी I love Mohammed अशा आशयाच्या फलकासह जुलूस काढला. मात्र या शांततामय जुलूसमध्ये I love मोहम्मदचे फलक हातात घेणाऱ्या नागरिकांवरती उत्तर प्रदेशातील कानपूर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. या प्रकाराचा निषेध नोंदवत लोहारा येथे मुस्लिम बांधवांनी भव्य असा निषेध मोर्चा काढला. मोर्चात I love मोहम्मदचे फलक हातात घेऊन I love मोहम्मदच्या घोषणा देत हा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. लहान बालकांसह मुस्लिम बांधव या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
देखो मेरे नबी की शान, देखो मेरे नबी की शान. I love, I love, I love.
हा मोर्चा लोहारा तहसील येथे आला असता लोहाऱ्याचे नायब तहसीलदार रतन काजळे यांनी या मोर्चेकऱ्यांचे निवेदन स्वीकारले. कानपूर येथे दाखल झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत अशी मागणी लोहारा तहसीलदारांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे निवेदनाद्वारे या मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
दिनांक नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी कानपूर येथील घटनेच्या निषेधार्थ आज तहसील कार्यालय लोहारा येथे आम्ही सर्व मुस्लिम बांधवाकडून जाहीर निषेधचा निवेदन देण्यासाठी आलो आहोत. आणि जुलूसमध्ये I love मोहम्मदचे बॅनर लावल्यामुळे घटनेच्या विरुद्ध त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. तरी आम्ही तहसीलदारा साहेबामार्फत माननीय प्रधानमंत्री यांना या घट या घटनेच्या निषेधार्थ निवेदन <clears throat> देऊन दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात यावे असे निवेदन दिले आहोत.
नऊ सप्टेंबर रोजी उत्तर प्रदेशमध्ये कानपूरमध्ये जे ईद मिलादुन नबीचा जुलूस झाला, त्या जुलूसमध्ये हातामध्ये I love मोहम्मदचे फलक घेतलेले असताना आणि फलक का घेतले म्हणून चुकीच्या पद्धतीने जे गुन्हे दाखल करण्यात आले कानपूरमध्ये, या गुन्ह्याचा निषेध करत आम्ही आज लोहाऱ्यातील सर्व मुस्लिम बांधव त्याचा निषेध करत आहोत आणि त्याबद्दल आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्यामार्फत पंतप्रधान साहेबांना आमची विनंती आहे की जे घेतलेले गुन्हे आहेत त्यांनी मागे घ्यावे, कारण जर I love Mohammed जर हा जर गुन्हा असेल तर आम्ही हा I love Mohammed मरेपर्यंत जीवामध्ये जो शरीरामध्ये जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत I love Mohammed हे आम्ही म्हणत राहणार, याचे फलक हे आम्ही घेतच राहणार. परंतु ज्या चुकीच्या पद्धतीने जे हे गुन्हे दाखल केलेले आहेत ह्या गुन्ह्याचा निषेध आम्ही करत आहोत. याच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे आणि हा मोर्चा शांततामय मुस्लिम समाजातर्फे काढण्यात आलेला आणि आता निवेदन देण्यात आलेलं आहे. तर माझी विनंती आहे की सर्व गुन्हे जे दाखल केलेले आहेत ते गुन्हे परत घेण्यात यावे. मुस्लिम समाजावर झालेला हा अन्याय आहे आणि हा अन्याय जो आहे गुन्हे मागे करून अन्याय झालेला नाही हे सिद्ध शासनाने करावं. उत्तर प्रदेश सरकारचं आम्हाला विनंती आहे, त्यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी हे गुन्हे मागे घ्यावेत.
रहीम, हम तमामी लोहारा के तमाम मुसलमान मिलकर तहसील कार्यालय पहुँचे हैं. ईद मिलाद के मौके पर उत्तर प्रदेश में मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जयंती में I love Mohammad के ऊपर जो केस लगाए गए हैं, ये लिहाजा सरासर जो है तो एक तरह का जुल्म है और अगर ये नाम लेना गलत है तो सरकार उसका भी जो है तो हमें जो है तो जवाब दे. आइंदा से जो है तमाम मुसलमान, पूरे हिंदुस्तान के मुसलमान, हमारी जब तक जान है तब तक जो है हम I love Mohammad जो है तो कहते हैं, कहते रहेंगे. और ये मोहम्मद साहब हमारी जो है ये शरीर हमारा है और आत्मा मोहम्मद साहब है. अगर सरकार हमसे हमारी आत्मा छीनने की कोशिश करती है तो हम एक बार नहीं हज़ारों बार उनके नाम पर अपने प्राण, अपनी जानें देने के लिए तैयार हैं. यही पैगाम था तहसीलदार साहब की जो है मारिफत. हमारा सरकार से अनुरोध यही है कि इस तरह की एफ I R ना की जाए और मुसलमानों की जो है तो भावना को ना ठेस पहुंचाई जाए. बस हमारी यही विनती है.